मैदानाचा सोनीरा केसरी सन दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनीला केसरीचा मानकरी? लढत चलो.
लढत
किती अतिशय सुंदर.
लढत आणि
अलीकडे टिटवी, इकडे पिस्टल आणि पलीकडे काटा किरलढत.
काटाकीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे,
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता, कुठली पण कड लागो कशी पण लागो एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास आयोजकांनी केलेल्या नियोजनावर.
अय पावसरात या सगळे,
सगळ्या बाउन्सर स्टेज पशी या.
पावसरात या सगळे, बाउन्सर बाउन्सरात या सगळे.
हे सगळं.